नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत राज्यात पुढील 12 तासांसाठी मुसळधार पावसाचा हाय अलर्ट. मुंबईत धोधो. मुंबईसह राज्यात सकाळपासूनच मुसळधार पाऊस बरसतो आहे. तर हवामान विभागाने राज्यातील पुढील 12 तासांसाठी हाय अलर्ट जाहीर केला आहे. ज्या जिल्ह्यांना अलर्ट देण्यात आला आहे त्या भागात आज जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्यात 19 जुलैपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यानुसार काल दुपारनंतर पावसाने जोर धरला आहे. तर आज सकाळपासून मुंबईसह राज्यात अनेक भागात मुसळधार पाऊस कोसळत आहे. पुढील 24 तासात मुंबई शहर आणि उपनगरात मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने दिली आहे. या दरम्यान मुंबईत काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. त्याशिवाय ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर, परभणी, वर्धा, अमरावती आणि सातारा या जिल्ह्यांसाठी हवामान खात्याने दिला आहे ऑरेंज अलर्ट. तर रत्नागिरी पावसाचा रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. पुणे, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यालाही हवामान खात्याने पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. धन्यवाद.